नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त असं वेज पुलाव. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. तर चला मी भाज्यामध्ये काय काय घेतले तुम्हाला मी दाखवते. तर बटाटा आहे, वाटाणा आहे, शिमला मिरची आहे आणि परसबीसुद्धा आहे. ज्या घरात भाज्या होत्या त्या मी टाकले थोडे थोडे सगळ्या. आणि यामध्ये दही, लाल तिखट आणि सुहानाचा बिर्याणी मसाला तो घातलेला आहे. आणि पंधरा वीस मिनिटासाठी मी मुरायसाठी ठेवलेला आहे. आणि इकडे तांदूळ हा भिजवून घेतलेला आहे. थोडंसं हा राईस त्याचा चिकट होते, त्यामुळे मी तांदूळ पाण्यातून काढून नितळत ठेवलेले आहे थोडे. इकडे टॅमॅटो आहे, आलं लसूण पेस्टसुद्धा आहे आणि इकडे आपला कांदा भाजतोय. यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायचे. पेस्टसुद्धा छान असे भाजून घ्यायचे. आलं आणि लसणाचा वास उग्र जाईपर्यंत परतून छान घ्यायचे. यामध्ये टॅमॅटोसुद्धा टाकलेलं आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं टॅमॅटोमध्ये, म्हणजे टॅमॅटो थोडंसं आपलं पटकन विरघळतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकणार आहे. काय होतं, मिठामुळे टॅमॅटो पटकन शिजतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं. छान परतून घेऊया. बघू शकता आपला टॅमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये ज्या भाज्या आपण मॅरिनेट करायसाठी ठेवलेल्या ते घालून घेऊया. तर या भाज्या मॅरिनेट करून घेतलेले ते घालून घ्यायच्या. दह्यामुळे छान अशी विरे पुलावला छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की दही घालून बघा. तर छान परतून घेऊया. छान असं परतून घेऊया आणि झाकण ठेवूया, म्हणजे आपल्या भाज्या छान परतल्या की टेस्टी पुलाव होईल. बघू शकता आपल्या भाज्यांना पण खूप छान कलर आले. एक पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेणार आहे. चला तर आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता दह्यामुळे छान असे भाजीला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. कलर तर बघू शकता किती छान असा आला आहे आपल्या भाजीला. तर यामध्ये तांदूळ घालून घेऊया.
चला, मी एक ग्लास घेतलेले आहे तांदूळ भिजवून घेतलेले. थोडंसं न तांदूळ नवा असल्यामुळे थोडंसं राईस ना चिकट होतो, त्यामुळे थोडंसं मी पाण्यातनं लवकरच काढले. तर छान मिक्स करून घेते. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि एका ग्लासच्या तांदळाला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि गरमच पाणी घालायचं. या चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. छान असं परतून घेऊया. कट स्लो मोशन. आपले एक ग्लास तांदूळ आहे, एका ग्लासला मी दोन ग्लास तांदूळ पाणी टाकणार आहे. हे एक ग्लास आहे, गरम पाणीच घालून घ्यायचं आहे. हा दुसरा ग्लास आहे. आता छान मिक्स करून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं आपला वेज पुलाव शिजायला वेळ लागेल, तर छान आपण शिजवून घेऊया. वरून आता कोथिंबीर घालून घेऊया. छान आता मिक्स करून घेऊया. यावरती आपण झाकण ठेवूया. एक दहा मिनटं लागतील आपला राईस शिजायला. चेक करून घेऊया. बघू शकतो मऊ छान झालेलं आहे. एक दहा मिनटात आपला राईस तयार होईल. बघू शकता आपला खाण्यासाठी वेज पुलाव तयार झाला आहे. सोबत कोशिंबीरसुद्धा आहे आणि लोणचंसुद्धा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.